तर मित्रांनो, परत एक तुम्हाला देवणी गाय दाखवतो. चॅम्पियनशिप जिंकलेली गाय आहे परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये. चला मालकांशी जाऊ, बोलू, वैशिष्ट्य जाणून घेऊ, सगळी माहिती घेऊ. देवणी जात गाय दाखवतो. अस्सल प्युअर देवणी जात गाय आहे, चॅम्पियन मारलेली गाय आहे. परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये दोन हजार सव्वीसच्या चॅम्पियनशिप जिंकलेली ही गाय आहे. तर प्युअर देवणी जात गाय बघा, कशी वाटली तुम्हाला गाय? परळीचं पशु प्रदर्शन हे नॅशनल लेवलचं पशु प्रदर्शन आहे बरं का. तर विचार करा तुम्ही, या चॅम्पियनशिपमध्ये एक नंबरला आलेली आहे. काय खासियत आहे काय नाही, मालकांशी बोलून घेऊ आपण. भैया, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
मी नागनाथ त्र्यंबक शेटकार, राहणार गुडसूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हम्म. हम्म.
मी देवणी गोपालक आहे. माझ्या एकोणीसशे ऐंशीपासून माझ्याकडं हा व्यवसाय माझ्या वडिलापासून आलेला आहे. आम्हाला या देवणी गाईचं वैशिष्ट्य म्हणजे ही दिसायला भारदस्त असते. हिचे जे जन्मजात जी प- म्हणजे हे पिलावर जन्मतात, ते जन्म काम करण्यासाठी, शेती काम करण्यासाठी. त्याच्यानंतर देवण्या गाईचं दूध हे मायच्या नंतर तर दुसरं स्थान जर काय असेल तर ह्या गाईचं दूध आहे, जे की आपल्याला शरीरामध्ये जे काही प्रोटीन्स काही निर्माण करून दे, म्हणजे आपल्या शरीराला हेल्दी ठेवण्यासाठीचं ते असं त्या पद्धतीचं महत्त्व आहे. तिचं शेणाचं महत्त्व आहे. तिचं गो गोमूत्र जर जर आपण दररोज सकाळी एक कप गोमूत्र जर पिलात तर तुम्हाला आयुष्यात कॅन्सर तर होणार नाही आणि झालेला कॅन्सर देखील बरा होईल. इतके गुण ह्या गा म्हणजे हिच्या गोमूत्रामध्ये असतात.
नाही नाही, महाराष्ट्रामध्ये देवणी जात ही प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राला आज मी तेच दाखवण्यासाठी आलो आहे तुमच्या गाईकडे की बाबा ही चॅम्पियन विनर आहे आज परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये.
हो. हां.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हा बॅरेक नंबर आहे पशु पक्ष पशुधन कक्ष एक, कपिला म्हणून नाव आहे.
हो.
तर या बॅरॅकमध्ये ही गाय इथं थांबलेली होती. तर काल फडणवीस साहेब पण आले होते.
हो.
काय म्हणले त्यांनी पशुधनाबद्दल?
पशुधनाबद्दल येऊन त्यांनी म्हणजे अं, आमची अशी वाहवा केली की बा लेकराला कोणी सांभाळत नाही पण कसं सांभाळतात आणि त्याबद्दल तुम्हाला आम्ही काय तुम्हाला काही तुमचं काय केलेल्या कष्टाचा आम्ही मोबदला जे काही देता येईल तेवढं आम्ही तुम्हाला देऊ आणि सहकार्य करू, अशी काही भावना व्यक्त करून आम्हाला म्हणजे लागलीच ते निघून गेले.
हम्म, हम्म.
जास्त वेळ काय था- थांबता आलं नाही.
तुम्हाला आमच्या चॅनलकडून पण खूप खूप शुभेच्छा चॅम्पियनशिप आल्यामुळं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, लक्षात राहू द्या, चॅम्पियनशिप आहे ना ही सोपी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही. त्याला तसं ठेवावं पण लागतं, लहान लेकरापेक्षा जास्त जपावं पण लागतं. त्याचं रहन सहन, त्याची देखभाल सगळी लहान लेकरापेक्षाही जास्त करावी लागते, तेव्हा कुठं चॅम्पियनशिप चॅम्पियनशिप आपल्याला बघायला मिळते. तर आज परळीच्या पशुप्रदर्शनामध्ये हे चॅम्पियन मारलेली गाय आहे. प परत तुम्हाला एक बार चारी बाजूने गाय दाखवतो, गाय बघून घ्या कशी आहे, दिसायला कशी आहे बघा, डौलदार, दुधाला कशी आहे काय त्यांनी सगळं माहिती दिलेली आहे तुम्हाला. हिचं महत्त्व सांगितलेलं आहे, गौमूत्राचं, दुधाचं.
परत एकदा त्यांच्याकडे जाऊ. भैया, आज तुमच्याकडे किती गाय आहेत अशा?
असे माझ्याकडे तीन गायी आहेत.
तीन गाय आहेत.
हो, एक आणलेली आहे प्रदर्शनामध्ये.
आता एक आणलेली इथं प्रदर्शनामध्ये का? अं, नंबर सांगा बरं तुमचा.
माझा नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी त्रेचाळीस चारशे एक्कावन्न.
हं. अजून कुठल्या कुठल्या प्रदर्शनामध्ये आपण ही गाय नेलेली?
आता हे दोन हजार तेवीस या म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जेव्हा शिर्डीला असंच महा एक्सपो झालं होतं त्यावेळेस ही पण चॅम्पियन कारोड गटामध्ये ही पण चॅम्पियन आहे.
हां. अच्छा अच्छा
त्याच्यानंतर दोन हजार सतरा दोन हजार अठरा माळेगाव चॅम्पियन आहे.
अच्छा अच्छा. या पशु प्रदर्शनाबद्दल परळीच्या थोडीशी माहिती द्या मला. तुम्हाला काय वाटली तर सोय कशी आहे, काय काय गोष्टी चांगल्या वंगल्या जे पण असतील ते जरा शेअर करा.
काही सोय हा आहेत नाही, व्यवस्था आहे, पण लोकांचा ओघ किंवा इथं आलेल्या शेतकऱ्याचं काय म्हणजे कम्युनिकेशन, ज्या प्रशासन आणि शेतकरी या संदर्भात थोडं कम्युनिकेशन कमी वाटतंय.
हं, हं. हं, हं.
तर ते जे जेवढे जिथपर्यंत त्यांना म्हणजे सुविधा द्यायला पाहिजे तेवढी सुविधा इथं दिसून आली नाही. थोड्या म्हणजे थोडं अडचण वाटली ते
हां हां हां. यात काहीतरी सुधार झाला पाहिजे तुम्हाला वाटतंय?
झाला पाहिजे, झाला बेला. हो,
तर मला हे प्रशासनाला हे सांगायचे आहे, तुम्ही जे हे पशु प्रदर्शन अ, इथं परळीमध्ये मांडलेलं आहे त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी येतात आणि तक्रारी येतात, जे की तुम्ही पण आता चॅनलच्या माध्यमातून बघताय, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी मांडलेल्या आहेत. काही गोष्टी येतात, बऱ्याच काही गोष्टी चांगल्या पण येतात, नियोजन पण चांगलं आहे तुमचं, पण काही गोष्टीमध्ये शेतकरी आपले नाराज आहेत, तर तेवढी गोष्ट एक दूर झाली पाहिजे असं मला वाटतंय.
नियोजन चांगलं केलेलं आहे, चांगलं आहे.
तर भैया तुम्ही धन्यवाद तुमचे, चांगली माहिती दिली.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर देवणी जातीची प्युअर गाय आहे. एक मिनटं, अजून थोडं माहिती राहिली आहे. आता ही गाय किती वेळा वेताना आहे?
आता तिसऱ्या नाही,
तिसऱ्या नाही का? पोटाखाली काय हिच्या?
आता गोर आहे नर पाय गोर वासरू पिऊन साडेचार पाच लिटर दूध एका टाइम देते, दहा लिटर दूध वासरू पिऊन देते.
टायमाला दूध किती देते ही? अच्छा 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 अच्छा. सरासरी या दुधाची एक लिटरची किंमत किती आहे आजच्या तारखेमध्ये देवणी गाईचे?
आज एका लिटरला शंभर रुपये. डेअरीचा विषय नाही, हे जे बाय घरगुती शंभर रुपये लिटर दूध जाते.
घरगुती समजा. हां. अच्छा अच्छा. जर शेतकऱ्यांना जर ही गाय पाहिजे असेल, महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकऱ्यांना जर ही गाय पाहिजे असेल तर कुठे संपर्क करावा आणि कुठल्या बाजारात मिळते ही गाय?
काही बाजारात असं मग बाजारात नाही मिळणार त्यांना, ते स्वतः जातीवंत फिरणार फिरून असं जिथं जे जिथं देवणी गोपालक आहेत, ज्याने देवणी गोपालक गाय ठेवतात त्यांच्यापाशी वासर पडले असं बघूनच घ्या.
अच्छा, मग त्यासाठी काय संपर्क केला पाहिजे, कुठं संपर्क केला पाहिजे? हं, हं. अच्छा
तुम्हाला बाजारात असं थोडंच मिळणार
अच्छा. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही संपर्क देऊ शकता का?
नाही, देऊ शकतो, पण तेवढा मी आता तुम्हाला म्हणजे शंभर टक्के त्याच्यात वाहून घेऊ शकतो, कारण का मी नोकरी असल्यामुळं मी काही तेवढं काही करू शकत नाही.
होतं होईन तेवढी शक्यतो. अच्छा अच्छा
होते ते भाऊ आता माझे म्हणजे ह्या याच्यातले माझे भाऊ नाही, माझे भाऊ होते ते वारलेले आहेत काल परवा एक महिना झाले. त्याच्यामुळं मी जे आला तर तुम्हाला मदत करू शकेल, पण आता काही आमच्या ते कुणकीची बाजूचे काही शेजारी ह्या ह्यांचा जर संपर्क केला तर तुम्हाला काय म्हणजे असं.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता. या गायी कुठे भेटतात काय नाही सगळ्या माहिती तुम्हाला मिळतील. तर धन्यवाद.